नमस्कार मित्रांनो, मी ज्योतिष आचार्य संजय गुरुजी बोलत आहे. आजचा विषय हा सर्वसामान्य ज्योतिषांसाठी नाही आहे, तरीसुद्धा जे अभ्यास करू इच्छितात आणि ज्यांना रोजच्या दिवसातील शुभ आणि अशुभ गोष्टी जाणण्याची इच्छा होते, तसेच आज आपल्याला यश मिळेल की नाही किंवा अपयश आहे हे साध्या पद्धतीने ओळखण्यासाठी आपल्याला वापर करावा लागतो तो म्हणजे चंद्र भिन्नाष्टका वर्गाचा. अष्टक वर्गामधील भिन्नाष्टक हा जो विषय आहे तो आपल्याला त्या दिवसामध्ये घडणाऱ्या चांगल्या आणि वाईट गोष्टीसाठी उपयोगी पडते. आपल्याला माहिती आहे की आपण चंद्रबळ पाहतो, विवाहासाठी पाहतो किंवा कुठल्याही शुभकार्यासाठी आपण चंद्रबळाचा वापर करतो. त्यासाठी काही नियम आहेत, पण त्याला जोडून जर आपण अष्टक वर्गाच्या जो भिन्नाष्टक वर्ग आहे चंद्राचा, त्याचा जर आपण वापर केला तर आपल्या सर्वांना त्याचा जास्तीत जास्त चांगला वापर करता येऊ शकतो. आता आपण पाहूया, हा चंद्र भिन्नाष्टक दिलेला आहे. लग्नाला चार रेषा मिळाल्या आहेत, रेखा म्हणतो आपण. द्वितीय भावात सहा आहेत, तृतीय भावात पाच आहेत, चतुर्थात तीन, चार, पाच, सहा, दोन, पाच, तीन, चार, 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 चार. म्हणजे एकंदरीत आपण पत्रिकेत जर पाहिलं तर ह्या व्यक्तीच्या पत्रिकेसाठी आपल्याला या भिन्नाष्टकाचा वापर कसा झाला ते बघावं लागेल. इथे पाहूया, ही एक पत्रिका आहे. या पत्रिकेमध्ये मेष लग्नाची पत्रिका आहे. या मेष लग्नामध्ये चार मिळाले आहेत बिंदू किंवा रेषा. दक्षिण भारतात बिंदू म्हणून धरलं जातं, तर उत्तर भारतामध्ये रेषा म्हणून धरलं जातं. लग्नस्थानामध्ये चार रेषा आहेत किंवा चार गुण मिळाले आहेत रेषांचे. द्वितीय भावामध्ये सहा आहेत, तृतीयात पाच, चतुर्थात तीन, पंचमात चार, षष्ठ भावामध्ये पाच आहेत, सप्तमात दोन आहे, अशा प्रकारे आपण पाहतो. सर्वात कमी रेषा ज्या मिळाल्या आहेत किंवा ज्याला बिंदू मिळाले आहेत ते फक्त दोनच आहेत आणि चतुर्थ आणि नवम भावामध्ये तीन तीन मिळाले आहेत. सगळ्यात जास्त बिंदू द्वितीय भावात तर त्याच्या खालोखाल तृतीय, षष्ठ आणि पंचम भावात आपल्याला मिळालेला आहे, अष्टम भावात मिळालेला आहे. तर माझ्या मित्रांनो, हा जो आपण कुंडली आता पाहत आहात याच्यामध्ये मगाशी मी म्हटल्याप्रमाणे मेष लग्नाची पत्रिका आहे, म्हणजेच द्वितीयात वृषभ राशी येणार, तृतीयात मिथुन, त्यानंतर कर्क, सिंह, कन्या, तूळ, वृश्चिक, धनु, मकर, कुंभ आणि मीन. आणि चंद्र हा जो आहे हा द्वितीय भावात बसलेला आहे. इथे पत्रिकेत सोम म्हणून लिहिलेला आहे आणि गुरु म्हणून लिहिलेला आहे. लग्न भावात कोणताही ग्रह नाही आहे. तेव्हा हे बिंदू कसे पडले आहेत ते पाहूया पहिल्यांदा. इथे पहा काय दिसते आपल्याला, तर चंद्र हा द्वितीय भावात आहे. चंद्राने आपल्याच भावाला एक रेषा दिलेली आहे. त्यानंतर चंद्रापासून तृतीय भाव म्हणजे चतुर्थ भाव, चतुर्थ भावामध्ये त्याने पुन्हा एक रेषा दिली आहे. त्यानंतर षष्ठ भाव म्हणजे या पत्रिकेतील सप्तम भाव याला सुद्धा दिलेला आहे. त्यानंतर एकादश भाव म्हणजे चंद्रापासून दहावा, त्याला एक गुण दिलेला आहे. आणि या पत्रिकेतील द्वादश भाव आहे ते चंद्रापासून तो अकरावा येतो म्हणून त्याला एक बिंदू दिलेला आहे. अशा प्रकारे आपण त्या त्या भावामध्ये एक एक गुण दिलेले आहेत. अशा प्रकारे अष्टक वर्गामध्ये या आठ ग्रहांचा वापर केला आहे. चंद्राला एकोणपन्नास गुण आहेत, टोटल बिंदू किंवा टोटल रेखा. त्या त्या ग्रहापासून त्या त्या ठिकाणी ठेवणारे बिंदू किंवा रेषा हे ठेवले आहेत. म्हणजेच काय, तर कमीत कमी एका भावाला आठ गुण मिळू शकतात, आठ ग्रह असल्या कारणाने.
पण कमीत कमी किती पाहिजे? जर आपण एकोणपन्नासला बाराने भाग दिले तर चार पॉईंट समथिंग काहीतरी येते, म्हणजेच कमीत कमी चार गुणाची अपेक्षा केलेली आहे. आता या पत्रिकेमध्ये आपल्याला माहिती आहे की प्रथम भाव जो आहे लग्न, त्यात मेष राशी आलेली आहे आणि वृषभेतला चंद्र आहे. तेव्हा वृषभेला म्हणजे द्वितीय भावात वृषभ राशी आहे, वृषभेला सहा मिळाले आहेत. तर सगळ्यात चांगला म्हणजे या व्यक्तीच्या पत्रिकेत जेव्हा जेव्हा त्या त्या महिन्यामध्ये वृषभ राशी येईल त्यावेळेला त्याला तो दिवस खूपच चांगला जाईल असं म्हणायला हरकत नाही. म्हणजेच त्याला चंद्र बळ मिळालेलं आहे, त्यावेळेला त्याचे कार्य पूर्ण होतात आणि बरेचसे कार्य तडीस जातात. पण इथे पाच पाच गुण सुद्धा दिलेले आहेत. उदाहरणार्थ अष्टम भावात वृश्चिक राशी आहे आणि षष्ठ भावात कन्या राशी आहे आणि तृतीय भावात मिथुन राशी आहे. तेव्हा याकडे पाहिल्यावर आपल्या लक्षात येते की आपल्याला माहिती आहे की त्रिकस्थानातले आपण कधीही घेत नाही, त्रिकस्थानातील आपण कधीही घेत नाही. म्हणजेच काय, तर या व्यक्तीला कन्या राशी आणि वृश्चिक राशी जरी जास्त गुण मिळाले तरी त्याने त्याचा वापर करू नये. मात्र जर त्याला कुठला खटला दाखायचा असेल, कारण सहावा भाव काय आहे, शत्रूचा भाव आहे, जर खटला वगैरे टाकायचा असेल एखाद्यावरती तर मात्र त्याने कन्या राशीमध्ये जेव्हा चंद्र असेल तेव्हा त्याने तो खटला टाकू शकतो किंवा त्याच्यावरती केस करू शकतो. आणि वृश्चिक राशी जी आहे हे विशेषतः कशासाठी आहे, तर जर ती व्यक्ती एखादी गुप्त साधना वगैरे करायची सुरुवात करणार असेल तर मात्र त्याने अष्टम म्हणजेच वृश्चिक राशीचा त्याने मुहूर्त घेतला तर चालतो. दोन रेषा फक्त सप्तम भावात पडलेल्या आहेत, म्हणजेच तूळ राशीत आहे, त्यामुळे त्याने तूळ राशीचा वापर सहसा करू नये. कशासाठी, तर बिझनेसचा कुठलाही भाग करण्यासाठी तूळ राशीचा वापर करू नये, अन्यथा त्याला त्याच्यातून लाभ होण्याऐवजी नुकसान होण्याची शक्यता जास्त आहे.
आता आपल्याला एवढं तर माहिती झालेलं आहे की प्रत्येक महिन्यामध्ये जेव्हा पण वृषभ राशीमध्ये चंद्र असेल तेव्हा त्याने कौटुंबिक कार्य करावे, धनसंपत्तीचे कार्य करावे आणि तृतीय भावामध्ये पाच गुण आहेत, त्याच्यामुळे तृतीय भाव हा छोटे मोठे कार्य करण्यासाठी अगदी उत्तम आहेत, प्रवास करण्यासाठी उत्तम आहेत. घरांना, भावंडांना, मुलांना, मोठ्या भावंडांना, छोट्या भावंडांना मदतीसाठी सगळ्यात उत्तम आहे. तर अशा प्रकारे जर तुम्ही चंद्रभिन्नाष्टकाचा वापर केलात तर तो वापर तुम्हाला नक्कीच उपयोगी पडेल आणि तुमचा दिवस हा चांगला जाईल. जर तुम्हाला काही शंका असल्यास कमेंटमध्ये लिहा, मी त्याचं उत्तर नक्की देईल. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आणि जास्तीत जास्त लाईक करा, सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच व्हिडिओ अष्टक वर्गावरती मी पुढे आणेन आणि तुम्हाला त्याचा उपयोग कसा करायचा तेही सु-, ते सुद्धा मी तुम्हाला सांगेन. धन्यवाद, धन्यवाद मित्रांनो. PARASHAR JYOTISH विद्या मंदिरतर्फे आपल्या सर्वांचं अभिनंदन.